पुढचा पाहुणा कोण आहे सांग.
यलपाटे मावशी.
ही मावशी लय खराब आहे, तूच बोल भो.
इतकं काय घाबरतो रे, मी बोलतो.
बोल मग. येल्लो कोण आहे?
Hello, I am speaking from Rahul Patil home for wedding invitation.
ओय टॉमीचे पप्पा, कंपनीचा फोन आहे, बॅलन्स आटपाला आला वाटतं.
अहो मावशी, मी राहुलच्या इथून बोल राहिलो, लग्नासाठी फोन केला.
अरे इंग्रजाच्या पोटची आवल्यात, मराठीत बोल ना मग.
अहो मावशी, लग्नासाठी फोन केला.
मग लगन व्हायले, आता का दुसरं करतो?
तुमचं लग्न नाही, राहुलचं लग्न जमलं, त्याच्या लग्नाला या.
पत्रिका घेऊन नाही येत का मग तुम्ही आमच्या घरी?
मालदार मालदार पाहुण्याच्या घरी गेलतो आम्ही पत्रिका घेऊन, ते जास्त तयार करते ना म्हणून.
म्हणजे आम्ही आयर करत नाही का मग?
तुम्ही करता पन्नास रुपये आहेर, त्याच्यासाठी पाचशेचं पेट्रोल खर्च करून यायला पुरतं का तुमच्या घरी पत्रिका घेऊन?
अरे अवकाळी पाण्यात पडेल.